नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 8वा विषय मराठी, प्रकरण 11वे, स्वामी विवेकानंदांची भारतयात्रा. प्रश्न पहिला, चौकटी पूर्ण करा. 1. खेत्रीच्या महाराजांना स्वामीजींनी दिलेल्या उत्तरांची वैशिष्ट्ये. उत्तर तर्कशुद्ध. ज्ञानामुळे मनाची एकाग्रता होते, म्हणून वाचले ते पाठ होते. तर्कसंगत. आपण मुलांना अक्षरे, शब्द व नंतर वाक्य शिकवतो, इथे थांबतो, पण वाक्यावर न थांबता परिच्छेद हा घटक घेतला तर परिच्छेदही पाठ होतो. प्रश्न दुसरा, वैशिष्ट्ये लिहा. अ. श्रीपादशिला. उत्तर, कन्याकुमारीचा समुद्रकाठ हे भारताचे टोक नसून श्रीपादशिला हे भारताचे टोक होय. हा शिलाखंड कन्याकुमारीपासून समुद्रात 1.5 फर्लांग दूर आहे. आ. शार्क मासे. उत्तर, शार्क माशांचा जबडा इतका जबरदस्त असतो की त्यातले दात हत्तीच्या सुळासारखे असतात. माणसाला ते काकडीसारखे तोडून खातात. प्रश्न तिसरा, हे केव्हा घडेल ते लिहा. अ. परिच्छेद वाचल्यानंतर तो लक्षात राहील. उत्तर, आपल्या मनाची, बुद्धीची आणि नेत्रेंद्रियांची शक्ती आणखी विकसित करू शकलो तर आपल्या एकदम परिच्छेद वाचता येईल व वाचल्यानंतर तो लक्षात राहील. आ. माणसाची अंतस्थ चेतना फुलेल. उत्तर, थोडी संकटे असली पाहिजेत, थोडा विरोध असला पाहिजे, म्हणजे माणसातली अंतःस्थ चेतना फुलते. प्रश्न चौथा, परिणाम लिहा. अ. स्वामीजींनी ग्रंथपालाला आव्हान दिले. उत्तर, ग्रंथपालाने स्वामीजींना आडवे तिडवे प्रश्न विचारले. तो जे प्रश्न विचारायचा त्याचे उत्तर ज्या पानावर असायचे ते अर्धे पाऊण पान स्वामीजी कंठस्थ सांगायचे. हे पाहून तो ग्रंथपाल म्हणाला, हे मानवी कक्षेच्या बाहेरचे काम आहे. आ. नावाड्यांनी पैशाशिवाय स्वामीजींना नावेतून न्यायचे नाकारले. उत्तर, स्वामींनी एकदम त्या सागरात उडी मारली. पोहत पोहत ते शिलाखंडावर पोहोचले. त्या नावाड्यांच्या लक्षात आले की हा संन्यासी सामान्य मनुष्य नाही, हा कोणीतरी अद्वितीय शक्तिशाली मनुष्य आहे. प्रश्न पाचवा, तुमचे मत लिहा. अ. ग्रंथपालाने स्वामीजींच्या शिष्याजवळ त्यांच्या ग्रंथवाचनाबद्दल व्यक्त केलेले मत. उत्तर, ग्रंथपालाने म्हटले होते, काही लोकांना ग्रंथालयातून जाडीजुडी पुस्तक न्यायची आणि ती न वाचता परत करायची सवय असते. थोडे चाळायचे आणि वाचल्यासारखे दाखवायचे. ग्रंथपालाचे हे मत वास्तवावर आधारलेले आहे, कारण हा अनुभव काही लोकांच्या बाबतीत आम्हालाही आलेला आहे.
पण आणखीन एक असे की पुस्तकालयातल्या केवळ मोजक्याच भागाची आपल्याला वाचनाकरिता गरज असते. पूर्ण पुस्तक वाचायची गरज नसते. पण तेवढ्यासाठीही पूर्ण पुस्तक न्यावे लागते. म्हणून ग्रंथपालाने व्यक्त केलेले मत अर्धसत्य आहे. आ. पैसे घेतल्याशिवाय स्वामीजींना श्रीपादशिलेवर न नेणाऱ्या नावाड्यांबाबत तुमचे मत? उत्तर. या पाठात मला असे वाटते की नावाड्यांचेच चुकले. सर्वच गोष्टी पैशाने मोजू नयेत. समोरच्या व्यक्तीबद्दल आपल्या मनात भगवान बुद्धाने सांगितलेली करुणा असावी. अडलेल्यांना हात देणे ही माणुसकी हा माणसाचा धर्म होय. तो नावाड्यांनी पाळला नाही. प्रश्न सहावा. स्वामीजींचे खालील गुण दर्शवणारी वाक्ये पाठातून शोधून लिहा. अ. निर्भयता. उत्तर. स्वामी विवेकानंदांनी एकदम त्या सागरामध्ये उडी मारली. आ. मनाची एकाग्रता. उत्तर. 3 दिवस 3 रात्र ते फक्त भारतमातेचे चिंतन करत होते. ई. दृढ निश्चय. उत्तर. आता मी 2-3 दिवस इथेच राहणार आहे. ई. देशप्रेम. उत्तर. ज्या देशाची आपल्याला सेवा करायची आहे तो देश, तो समाज एकदा डोळ्याखालून घालावा. ओ. वाचनप्रेम. उत्तर. पोरबंदरच्या वास्तव्यामध्ये स्वामी विवेकानंद काही इंग्रजी ग्रंथाचे खंडच्या खंड वाचत असत. प्रश्न सातवा. तुमचा अनुभव लिहा. काम करत असताना एखादे संकट आले की माणूस जागरूक राहून काम करतो, याविषयी तुमचा अनुभव. उत्तर. परीक्षा 2 महिन्यावर आली होती. मी नेहमीप्रमाणे हसत खेळत अभ्यास करत होतो. एक दिवस मला विषमज्वर झाला. 14 दिवस अभ्यास करू शकलो नाही. पण नंतर मात्र हसत खेळत नव्हे तर मन लावून अभ्यास केला, म्हणून त्यावर्षी मी वर्गात पहिला आलो होतो. प्रश्न आठवा. खालील 2 प्रसंगातील फरक स्पष्ट करा. स्वामीजींच्या समुद्रात उडी मारण्याबाबतचे नावाड्यांचे विचार. 1. उडी मारण्यापूर्वी. 2. उडी मारल्यानंतर. उत्तर. उडी मारण्यापूर्वी. नावाडी स्वामीजींना म्हणाले की तुम्ही पैसे दिल्याशिवाय तुम्हाला नावेत बसून त्या शिलाखंडावर आम्ही सोडणार नाही. नावाड्यांनी माणुसकीचा विचारच सोडून दिला होता. स्वामीजी त्यांना सामान्य माणूस वाटले होते. 2. उडी मारल्यानंतर नावाड्यांनी स्वामींजीवर संकट येऊ नये म्हणून आपला नावा काढून त्यांचा पाठलाग सुरू केला. यावेळी त्यांच्यातली माणुसकी जागी झाली होती. स्वामीजी शिलाखंडावर पोहोचले तेव्हा त्यांना वाटले की हा अद्वितीय माणूस आहे.
या शब्दांशी. अ. निर्भयपासून निर्भयता हे भाववाचक नाम तयार होते. त्याप्रमाणे ता, त्व, आळू, पणा हे प्रत्यय लावून तयार झालेली भाववाचक नामे खालील तक्त्यात लिहा. तापासून प्रसन्नता, त्वपासून सत्व, आळूपासून झोपाळू, पणा भित्रेपणा. आ. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे विरुद्धार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पूर्ण करा. अ. सर्वांनी बेसावध राहून काम करू नये. उत्तर, सर्वांनी सावध राहून काम करावे. आ. गाडी वेगाने चालवू नये. उत्तर, गाडी हळू चालवावी. ई. शिळे अन्न खाऊ नये. उत्तर, ताजे अन्न खावे. ई. कोणीही कार्यक्रमास अनुपस्थित राहू नये. उत्तर, सर्वांनी कार्यक्रमास उपस्थित राहावे. उ. जॉन अप्रामाणिक मुलगा नाही. उत्तर, जॉन प्रामाणिक मुलगा आहे. खालील चौकटीत बे हे अक्षर जोडून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार करा. उदाहरणार्थ बेसावध. उत्तर, बेअक्कल, बेईमान, बेशिस्त, बेडर, बेलगाम.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. Thank you.